29 जानेवारी 2022 रोजी खामगाव शहर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की नांदुरा रस्त्याने खामगाव शहराकडे एक पांढऱ्या रंगाच्या 21 गाडी क्रमांक MH 18 W 3924 मध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा येत आहे, अशी माहिती मिळाल्याने पंचासमक्ष नांदुरा रोडवरील सुटाळा फ्रूट स्टॉप येथे नाकाबंदी करून सदर वाहनास थांबविले असता त्यामध्ये वाहन चालक अब्दुल रजाक अब्दुल मजीद वय 26 वर्ष राहणार खामगाव व साबीर अशरफभाई नगरिया वय 29 वर्ष राहणार खामगाव हे दिसून आले. त्यांच्या ताब्यातील वाहनांमधून खालीलप्रमाणे शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा मुद्देमाल मिळून आला. यामध्ये वाह सुगंधित पान मसाला असे लिहिलेले एकूण 500 पॅकेट किंमत 60,000 रुपये, W chewing Tabasco new pack 500 packet किंमत 7,500 रुपये, केसरयुक्त विमल पान मसाला 22 पाऊच 100 पॅकेट किंमत 18,700 रुपये, विवन तंबाखू 22 पाऊच 100 पॅकेट किंमत 3,300 रुपये, एक विवो कंपनीचा मोबाईल किंमत 15,000 रुपये, एक पोको कंपनीचा मोबाईल किंमत 7,000 रुपये, एक पांढऱ्या रंगाची गाडी क्रमांक MH 18 W 3924 किंमत अंदाजे 1,50,000 रुपये असा एकूण 2,61,500 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदरची कार्यवाही अरविंद चावरिया पोलीस अधीक्षक बुलढाणा व श्रवण दत्ता एस अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, अमोल कोळी उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश नाईक नवरे, पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, बळीराम वरखेडे, दिनेश सिंग इंगळे, गजानन काकडे, संतोष वाघ, दीपक राठोड, अमरदीप सिंह ठाकूर, पोलीस स्टेशन खामगाव यांनी केली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.